नमस्कार मंडळी, आपण म्हणतो घर म्हणजे प्रेम, आधार, समाधान. पण हेच घर कधी नात्यांच्या तुटक संधीने भरतं, कधी कोणाशी बोलायचं मन होत नाही आणि सगळंच विस्कळीत वाटतं. हे का घडतं? घरातच एक अशी गोष्ट असते जिला आपण सामान्य समजून दुर्लक्ष करतो, पण ती गोष्ट हळूहळू सगळं नातं पोखरत जाते. ती गोष्ट म्हणजे घरातील सतत चालणाऱ्या कटकटी, वाद आणि नकारात्मक बोलणं. जर घरात सतत कोणावर तरी ओरडणं, आरोप प्रत्यारोप, जुने हिशोब काढणं, एकमेकांना दोष देणं आणि घरात सकारात्मक बोलणं पूर्णपणे बंद झालंय, तर ती नकारात्मक ऊर्जा आहे जी नात्यांना शांतपणे संपवत असते. हे कधी घडतं? जेव्हा आपण कामात थकतो आणि चिडचिड बाहेर काढतो. जेव्हा आपल्याला वाटतं हे घर माझं नाही, इथे मला कोणी समजून घेत नाही. जेव्हा रोज घरात न बोलता तणाव निर्माण होतो. याचे परिणाम काय होतात? नवरा बायको मध्ये संवाद कमी होतो. आई वडिलांशी मुलं बोलणं टाळतात. एकत्र राहत असूनही सगळे वेगळं जगतात. घर असतं, पण त्यात घरपण राहत नाही. आता आपण बघू यावर नवरा बायकोसाठी प्रभावी उपाय काय आहे. तर सकाळी सकारात्मक सुरुवात करा. घरात एकत्र बसून 5 मिनिट शांतपणे चहा प्या. कोणत्याही वादाशिवाय किमान 10 ते 15 मिनिट एकमेकांशी पूर्ण मनाने आणि लक्षपूर्वक बोला. दिवसभराच्या अनुभवांबाबत भावना, आनंदखेद शेअर करा. आभार व्यक्त करा. दिवसा 2 वेळा आभारी आहे असं बोला. तुझ्यासाठी मी आभारी आहे ही ओळ चमत्कार घडवते. लहान लहान गोष्टींसाठी एकमेकांचे मनापासून आभार मानणे खूप महत्वाचं आहे. यामुळे प्रेम वाढतं. घरात दिवा लावा आणि मंत्र किंवा प्रार्थना ऐका. दिवा लावल्यावर 10 मिनिट मंत्र किंवा प्रसन्न संगीत लावा. तो नकारात्मक वायू दूर करतो. मन शांत ठेवण्याचा प्रयत्न करा. वादविवाद झाले तरी शांतपणे बोलण्याचा प्रयत्न करा. चिडून बोलणे किंवा जोरात ओरडणे नात्यात तणाव आणते. प्रत्येकाला आपली जागा आणि थोडा वेळ द्या. सगळ्यांनी एकमेकांचा थोडा वेळ, थोडा त्रास समजून घ्यायला हवा. घरात हसणं परत आणा. नात्यांचं आयुष्य हे गमतीत लपलेलं असतं. मजा करा, हसा, चिडवा चिडवी करा, पण प्रेमाने. छोटे गिफ्ट्स आणि सरप्राईज द्या. कधी कधी लहान गिफ्ट्स, प्रेमळ मेसेजेस, सरप्राईज करून प्रेमाची साखळी मजबूत करा. माफ करण्याची सवय करा. चुकांवर दंड न देता समजून घेऊन माफ करा. नातं टिकवण्याचं खूप मोठं काम आहे माफ करणं. एकमेकांच्या कुटुंबाचा आदर करा. नवरा बायकोचे कुटुंब दोघांनाही महत्वाचं असतं. त्यांचा आदर केल्याने सगळं सुरळीत होतं. हे उपाय सोप्या भाषेत आहे, पण फार अत्यंत प्रभावी आहे.
याचा उपयोग करून बघा आणि फरक स्वतः अनुभवून पहा. घरात खूप गोष्टी असतात, मोबाईल, टीव्ही, पण सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे मनमोकळा संवाद आणि प्रेम. जर ही गोष्ट गेली तर उरलेलं काहीच उपयोगाचं नाही. म्हणूनच घरात प्रेम टिकवायचं असेल तर कटकटीचं वातावरण बदलायला लागेल. लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका अशाच भावनिक आणि विचार जागवणाऱ्या व्हिडिओसाठी. धन्यवाद.